नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आगामी Maharashtra vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण सर्वेक्षण समोर आलं आहे. या सर्वेनुसार कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात, कोणाला किती टक्के मतदान मिळणार आहे आणि Maharashtra चा पुढचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतो याबाबत जाणून घेऊया. टाइम्स मॅट्रिक्स सर्वेनुसार Maharashtra त सर्वाधिक जागावर भाजपचा विजय होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. भाजपला 95 ते 105 जागा मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला 19 ते 24 जागावर विजय मिळण्याची शक्यता आहे, तर काँग्रेस पक्षाला 42 ते 47 जागा मिळू शकतात. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला 26 ते 31 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इतर पक्ष आणि अपक्षांना 11 ते 16 जागा मिळण्याची शक्यता आहे. टाइम मॅट्रिकच्या सर्वेनुसार भाजपला 25.8% मत मिळण्याचा अंदाज आहे, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 42.2% मत मिळू शकतात. काँग्रेस पक्षाला 18.6% आणि उद्धव ठाकरेंना 17.6% मत मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 6.2% मत मिळू शकतं, तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला 5.2% मत मिळण्याची शक्यता आहे. इतर पक्षांना 12.4% मत मिळू शकते. आता मुख्यमंत्री कोण होऊ शकतो? या सर्वेनुसार सर्वाधिक पसंती एकनाथ शिंदे यांना मिळत असल्याचं दिसतंय. ओपिनियन पोलनुसार 27% लोकांना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून पसंती दिली आहे, तर उद्धव ठाकरे यांना 23% लोकांनी पसंती दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांनीही 21% लोकांना पसंती दिली आहे. यातून स्पष्ट होतं की मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अटीतटीचा सामना होणार आहे. Maharashtra vidhansabha निवडणुकीस 2024मध्ये कोण बाजी मारणार हे लवकरच समजणार आहे. पण या सर्वेनुसार Maharashtra तील राजकीय समीकरण मोठ्या प्रमाणात बदलू शकतात. कोणाचं सरकार येणार आणि कोण मुख्यमंत्री होणार याचा अंदाज लवकरच स्पष्ट होईल. टाइम मॅट्रिकच्या सर्वेनुसार काँग्रेसला 42 ते 47 जागा मिळू शकतात. मागील निवडणुकीत काँग्रेसला 44 जागा मिळाल्या होत्या. यावरून अंदाज लावता येईल की काँग्रेसच्या जागामध्ये किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. याशिवाय काँग्रेसला 18.6% मत मिळू शकतं, जो एक मजबूत आकडा आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष आपली उपस्थिती कायम ठेवत काही भागामध्ये अधिक बळकट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर पाहूया काँग्रेसला या निवडणुकीत अपेक्षित यश मिळतं की नाही. मित्रांनो, Maharashtra तील vidhansabha निवडणुकीत इतर पक्षांचाही महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतो. टाइम मॅट्रिकच्या सर्वेनुसार इतर पक्ष आणि अपक्षांना मिळून एकूण 11 ते 16 जागा मिळू शकतात. तसेच इतर पक्षांना 12.4% मत मिळण्याचा अंदाज आहे.
आणि हा जागांचा आकडा लक्षात घेता इतर पक्षांचा परिणाम निर्णायक ठरू शकतो. कदाचित काही ठिकाणी युती आणि आघाड्यांचे गणित व इतर पक्षांवर अवलंबून राहू शकते. विशेषतः अपक्ष आणि छोटे पक्ष हे निवडणुकीच्या अंतिम निकालावर प्रभाव टाकू शकतात, कारण ते ठराविक मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिका बजावू शकतात. तर मित्रांनो, Maharashtra तील आगामी vidhansabha निवडणुकीत भाजपला युतीचा मोठा फायदा होऊ शकतो. टाईम मॅट्रिकच्या सर्वेनुसार भाजपला 95 ते 105 जागा मिळण्याचा अंदाज आहे. भाजपने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना युती केली आहे, ज्यामुळे त्यांची स्थिती आणखी मजबूत झाली आहे. शिंदे गटाला 19 ते 24 जागा मिळण्याची शक्यता आहे. याचा फायदा भाजपला होईल. युतीमुळे एकत्रितपणे दोन्ही पक्षांची ताकद वाढते. शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचा प्रभाव आहे आणि भाजपला जनाधार आहे. या युतीचा फायदा मतविभाजन कमी करण्यासाठी होईल आणि निवडणुकीत विजयाच्या संधी वाढतील. तर मित्रांनो, भाजप शिंदे युतीच्या Maharashtra च्या राजकारणात एक महत्त्वाची भूमिका बजावू शकते हे नक्की. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.